श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण महिन्यामध्ये सत्यनारायण पूजन सुरू करण्याच्या अगोदर नेमकी मांडणी कशी करावी की ज्या योगे घरच्या घरी सत्यनारायण कमी वेळामध्ये पण योग्य शास्त्रोक्त आपल्याला करता येईल. त्यासाठी आपल्याला घरात जिथे आपण सत्यनारायण करणार आहोत शक्यतो आपण बसल्यानंतर आपलं तोंड पूर्वेला येईल अशी स्वच्छ जागा निवडावी. त्या जागेला झाडून पुसून गोमूत्राने किंवा आपल्या कोणत्याही प्रकारच्या तीर्थजलाने पुसून स्वच्छ करावी. रांगोळी काढावी. तिथे रांगोळी काढल्यानंतर एक पाट किंवा चौरंग ठेवावा. त्यावर पांढऱ्या रंगाचं कापड अंथरावं. कापड उडून जाऊ नये म्हणून बघा आपण यत्न कंक कंकणाने बांधले आहे. त्याला बांधल्यानंतर गहू घेऊन त्याच्या दक्षिणोत्तर अशा तीन राशी मांडाव्या. तीन राशी मांडल्यानंतर त्याच्यावर एक सुपारी ठेवावी. चौरंगाच्या मधोमध गव्हाची मोठी रास अंथरून त्यावर स्वच्छ धुतलेल्या तांब्याचा गडवा पाणी भरून ठेवावा. पाणी भरून ठेवल्यानंतर त्यामध्ये सुपारी, पैसे, दुर्वा टाकल्यानंतर विड्याची पानं किंवा काही भागांमध्ये विड्याची पानं मिळत नाहीत. उदाहरणार्थ हा सत्यनारायण आपण भारतातच करतोय असं नाही, तर दुबईसारख्या देशांमध्ये सुद्धा हे जे सेवेकरी आहेत तेही करणार आहेत. दुबईसारख्या देशांमध्ये विड्यांची पानं नेणं म्हणजेच आपल्याला एक प्रकारे कलम बसतो, म्हणून तिथे विड्यांची पानं अवेलेबल नाहीत. म्हणून जे झाड आपल्याला मिळतील आंबा, वड, पिंपळ, औदुंबर, जांभूळ किंवा आपल्या परिसरामध्ये जे काही झाड असेल त्या झाडाचे पानं, त्यांचा डहाळा आपण येथे आंब्याचा डहाळा घेतलेला आहे तो या कलशामध्ये टाकायचा. चौरंगाच्या चारही बाजूंना आंब्याचे डहाळे आपण लावलेले आहेत. वर एका तांब्याच्या तामणामध्ये तांदूळ भरून आपल्याला घरातील बाळकृष्णाची मूर्ती ठेवावी. या चौरंगाच्या मागच्या बाजूने भगवान श्री सत्यनारायणाचा फोटो आपण ठेवलेला आहे. ही झाली आपली पूजनाची मांडणी. आता पूजनासाठी आपल्याला साहित्य प्रत्यक्ष काय लागणार आहे हे आपण बघूया. एक तांब्याचं मोठं तामण हे देवांच्या पूजनासाठी आपण जे आचमन करणार आहे, पाणी सोडणार संकल्पाचं, त्यासाठी आपल्याला वापरायला एक छोटं तामण, तांब्याचा कलश, पाणी भरून पळी, पेला, पाणी भरून देव पुसण्यासाठी वेगळा नॅपकिन आणि आपल्या स्वतःचा हात पुसायला वेगळा नॅपकिन घ्यावा. सत्यनारायणची पोथी, त्याचबरोबर अष्टगंध, अक्षदा, हळद कुंकू, तुळशी, पत्र, धूप, दीप आणि महत्त्वाचं माचीस घेऊन बसावं.
नाहीतर पूजा पूर्ण आपण तयारी करतो आणि बसतो आणि मग आठवतं माचीसच राहिलं, असं नको व्हायला. आपली फुलं त्याचबरोबर सत्यनारायणाला जो प्रसाद दाखवतो गोमुदाचा म्हणजे शिऱ्याचा, तो एक वाटी, कारण आपण हा जो घरच्या घरी सत्यनारायण करतो हा लक्ष्मी प्राप्तीसाठी करत असतो. म्हणूनच या दिवशी दाखवलेला प्रसाद हा फक्त घरच्यांच्याच व्यक्तींनी खायचा असतो, बाहेर कोणालाही आपण देत नसतो. नंतर खाली महान वैद्य यथाशक्ती आपण जो बनवू शकतात अशी पूर्ण सागर संगीत पूजनाची मांडणी केल्यानंतर आपण पूजनाला सुरुवात करणार आहोत. हे सर्व मांडल्यानंतर सत्यनारायणाची कथा चालू करावी. तुम्हाला सत्यनारायणाची कथा आपल्या चॅनलवरही मिळेल व गुगलवरही सर्च करून तुम्हाला कथा मिळू शकते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या स्वामी संदेश वास्तू टिप्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ हर हर महादेव लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव.